नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र विकास. आपण आज ऐकवणार आहोत Hartalika व्रतकथा. ही कशी असते आणि कशी करायची आणि हिची आपण कथा पण सांगणार आहोत, तर नक्की ऐका. बघा माझ्या माता आणि भगिनींनो, तुम्हाला भगवान शंकरासारखा जोडीदार हवाय, मग नक्कीच ऐका आणि वाचा. आणि हरतालिकाच्या व्रत कथा कशी आहे ही नक्कीच मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर चला आपण चालू करू. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला हरतालिकाचा उपवास केला जातो. या दिवशी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी उपवास करतात आणि भगवान शिव आणि पार्वतीची पूजा करतात. या दिवशी ही कथा वाचली जाते. हरतालिकेला माता पार्वती आणि भगवान शिव यांची पूजा केली जाते. भाद्रपद महिन्यातील तृतीयेला हरतालिकेचे व्रत करण्यात येते. वैवाहिक स्त्रिया आपल्या नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करतात आणि लग्न न झालेल्या मुली चांगला जोडीदार मिळावा म्हणून हे व्रत करतात. या व्रतात सौभाग्याच्या वस्तूचे जास्त महत्त्व आहे. ज्या ठिकाणी हे व्रत करायचे असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं, केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं, पुढं रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं, षोडशोपचाराची पूजा करावी, मनोभावे प्रार्थना करावी, यानंतर कथा वाचवावी व रात्री जागरण करावे. चला मित्रांनो, तुम्हाला हरतालिकेची कथा कशी आहे सांगतो. भगवान शिव आणि पार्वती सर्व गणांसह कैलास पर्वतावर अत्यंत पवित्र भूमीवर असलेल्या विशाल वृक्षाखाली विराजमान झाले. यावेळी माता पार्वतीने आपले दोन्ही हात जोडून भगवान शिवांना विचारले, हे महेश्वर, माझे मोठे भाग्य आहे की मला तुमच्यासारखे पती मिळाले. मला सांगा महाराज, सर्व व्रतात चांगलं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत कोणतं आणि मी कोणत्या पुण्याने आपल्या पदरी पडेल? तेव्हा ते काय म्हणतात बघा. राणी पार्वतीची अशी प्रार्थना ऐकून भगवान शंकर म्हणाले, तू खूप चांगले पुण्य प्राप्त केलेस, त्यातून मी तुला प्राप्त झालो. ते व्रत भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तीज म्हणून प्रसिद्ध आहे. हे व्रत जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहाश्रेष्ठ सूर्य, चार वर्णामध्ये ब्राह्मण श्रेष्ठ, देवांमध्ये विष्णू श्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे Hartalika हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे.
पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर Hartalika हे व्रत केलं आणि त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालीस. तू लहानपणापासून मी तुला प्राप्त व्हावे म्हणून मोठं तप केलं. चौसष्ट वर्षे तर तू झाडाची पिकलेली पाने खाल्ली. थंडी, पाऊस, ऊन या तिन्ही ऋतूत हे तप केले, दुःख सहन केलीस. तुझे हे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख आणि अशी कन्या कोणास द्यावी अशी त्यांना चिंता पडली. इतक्यात तिथं नारद मुनी आले. हिमालयाने त्यांची पूजा व येण्याचे कारण विचारले. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी. तो तिचा योग्य नवरा आहे. त्यांनी मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठवलं आहे, म्हणून मी इथं आलो आहे. हिमालय राजा म्हणाले, महाराज, हे माझे सौभाग्य आहे की माझी कन्या भगवान विष्णूंनी स्वीकारली आहे आणि मी नक्कीच माझ्या कन्या त्यांना देईन. असे आश्वासन दिल्यावर नारदजी वैकुंठला गेले. हे ऐकून तुला खूप वाईट वाटले आणि तू तुझ्या मैत्रिणीकडे गेलीस आणि तुझा शोक पाहून ती म्हणाली, देवी, मी तुला अशा गुहेत तपस्यासाठी घेऊन जाईल जेथे महाराज हिमालयालाही सापडणार नाहीस. असे बोलून उमा त्यांच्या पत्नीसह हिमालयाच्या खोल गुहेत अंतर्धान पावली. महाराज हिमालय घाबरले आणि पार्वतीला शोधत विलाप करू लागले. तू तुझ्या मैत्रिणीसोबत त्या गुहेत अन्न पाण्याशिवाय माझे व्रत सुरू केलेस. नदीच्या वाळूने शिवलिंग बनवलेस आणि विविध फुलांनी त्यांची पूजा केली. तो दिवस भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथी हस्त नक्षत्र होता. तुझ्या या उपासनेमुळे माझे सिंहासन हलले आणि मी तुझ्या समोर आलो. तुला दर्शन दिलं, तुझी इच्छा विचारू लागलो. हे ऐकून तुम्हाला सर्व हकीकत सांगितली. तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय दुसरी इच्छा नाही असेही सांगितले. ती मी मान्य केली व गुप्त झालो. त्यानंतर वाळूच्या मूर्तीचे तू नदीत विसर्जन केले. तिथे नदीच्या काठावर तुमची नगरवासी महाराज हिमालयासोबत होते. ते तुम्हाला भेटले आणि रडायला लागले. तुझे तिथे येण्याचे कारण विचारले. मग तू सर्व झालेली हकीकत वडिलांना सांगितलीस. पुढं त्यांना तुला मला देण्याचं वचन दिलंस. तुला घरी घेऊन ते गेले. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून माझ्याशी लग्न लावून देण्याचा विचार केला.
पार्वती यांनी केलेल्या व्रताच्या प्रभावामुळेच भगवान शंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी देवी पार्वतीसह विवाह केला. हर म्हणजे अपहरण करणे आणि तालिका म्हणजे सखी. देवी पार्वतीच्या सखीने त्यांचे हरण करून त्यांना जंगलामध्ये नेले होते, जिथे त्यांनी महादेवांना प्राप्त करण्यासाठी हे व्रत केले. त्यामुळेच या व्रताला Hartalika असे म्हटले जाते. बघा बंधू आणि भगिनींनो, तुम्हाला कथा कशी वाटली तर नक्कीच सांगा. तोपर्यंत.